हाय, नमस्कार, मी पूजा. Marathi Manoranjan Vaahiniवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर एकतीस ऑक्टोबरला आपल्या सगळ्यांच्या भेटीला पुन्हा शिवाजीराजे भोसले याजसाठी केला होता अट्टहास हा सिनेमा येतोय आणि त्यानिमित्ताने या सिनेमाचे लेखक आणि दिग्दर्शक महेश सर महेश सर आणि अ, राजेंच्या भूमिकेमध्ये असणारे सिद्धार्थ सर आणि सिद्धार्थ जाधव सर हे सगळे आहेत आणि त्यांच्यासोबत गप्पा मारायच्या आहेत आणि या सिनेमाचा प्रवास मला ऐकायला नक्की आवडेल. सर, तुमच्यापासून सुरुवात करते. लेखक आणि दिग्दर्शन दोन्ही या सिनेमाचं तुम्ही घेऊन परत एकदा भेटीला येत आहे. कसा सगळा हा प्रवास होता आणि या स- सिनेमाची ही संकल्पना तुमच्या डोक्यात कशी आली?
अं, शेतकरी अ, आत्महत्या हा अ, महाराष्ट्राला भेडसावणारा प्रश्न आहे गेली कित्येक अ, दशकं. आणि अ, म्हणजे रॅम्पंट, म्हणजे आता अजूनही, म्हणजे ते असं नाही की कमी झाले, अ, जवळजवळ रोजच्या आजही सात आत्महत्या होतात, which is a shameful thing. माणसाचा जीव एवढा स्वस्त नाही झालाय आणि तो पण अशा एका व्यक्तीचा जो अ, माझ्या ताटात मला जेवण देतो, ज्याच्यामुळे मी जगतो, त्याचा जीव वाचवण्यासाठी आपण काहीच करत नाहीये. अ, ह्या देशात अ, जवळजवळ चौदा लाख कोटीचं कर्ज माफ केलं इंडस्ट्रियलिस्टचं आणि मोठमोठ्या व्यक्तींचं. त्या तिथे काही हजार रुपयासाठी अ, माझा बळीराजा आत्महत्या करतोय. It is the most shameful thing. आणि त्याचा त्रास होत होता, पण तो मांडणं गरजेचं होतं. आणि मग तो असं मांडणं गरजेचं होतं की लोक बघतील, सिनेमाच्या माध्यमातून तो लोक बघतील. त्याचा स्क्रीन प्ले असा लिहिला जाणं गरजेचं होतं की लोक ते अडीच तास खुर्चीतनं हलणार नाहीत. मग त्याच्यासाठी एकच म्हणजे जसं आपण काही म्हणू की दहा सुपरमॅन, दहा बॅटमॅन, काही स्पायडरमॅन ह्यांना एकत्र केलं तरी त्यांच्यापेक्षा सरस आपले शिवाजी महाराज आहेत. मग ते तसंच व्यक्तिमत्व पाहिजे जे आज आपले थोडेसे तरी कान टोचतील. आणि मला जर का हा विषय इतकी वर्ष त्रास देतो तर हा लोकांपर्यंत पोचणं गरजेचं आहे. की आज ज्यावेळेला हा मला विचार येतो ना की मी आज छान मार्केटमध्ये जाऊन भाजी घेतो, मी समजा मी वाटाणे घेतले आणि मग मला तो म्हणतो की आज वाटाणे ऐंशी रुपये किलो आहेत. पण ज्यावेळेला मला कळतं ना की त्या शेतकऱ्याने ते आपल्या मेहनतीने घाम गाळून शेतात राबून जे त्यांनी ते पीक काढलेलं आहे त्याला त्याचे पाच रुपये मिळतात. It is so shocking. म्हणजे ज्या माणसाने काही मेहनत केलेली नाही आहे तो मधल्यामध्ये पन्नास साठ रुपये कमवून जात आहे.
का नाही आपण त्याला त्याच्या मेहनतीचा मोबदला देऊ शकत? का नाही अशी एक मार्केटमध्ये एक संस्था निर्माण केली जाईल की जिथे त्यांना त्यांच्या पिकाचा रास्त भाव मिळेल? इतकं कठीण आहे का? म्हणजे मला वाटतं हे केलं तर मला वाटतं तुम्हाला ही कर्जमाफी करावी लागणार नाही. ही आता माझ्या मनात आलेले भाबडे प्रश्न, त्याला मी माझ्या पद्धतीने उत्तर द्यायचा प्रयत्न केलाय. ते राईट रॉंग मला माहिती नाही, पण मला काय म्हणतात, एक लोकांमध्ये ती जाणीव देणं खूप गरजेचं होतं की बाळा, तुला जो तुझं जे पोट भरतो ना तो माणूस सुखी नाही आहे. आणि त्याच्यातनं एक सिनेमा लिहायचा. मग त्याच्यासाठी मला ही मुलं मिळाली दोन सोन्यासारखी. मग त्यांना मी बरं ती सोन्यासारखीच आहेत आज या देशात सगळ्यात तरुण राष्ट्रपती पदक ज्याला मिळालं आहे ती आमची त्रिशा ठोसर आहे. भार्गव हा त्याला तुम्ही पाहिला तर त्यालाही आज राष्ट्रपती पारितोषिक आहे, नॅशनल अवॉर्ड राष्ट्रपतीच्या हस्ते मिळालेत. तर कुठेतरी ते आणि ह्या प्रश्नाची सांगड घालून हा सिनेमा लिहिला गेला. तो बघितल्यावर तुम्हाला कळेल की काय असतं की एक अपील, आज तुम्ही जेव्हा सिनेमा करता ते एक लहान मुलाचं अपील ना तुमच्यापर्यंत लगेच पोचतं. तर त्यामुळे ते मला त्यांना केंद्रबिंदू ठेवून आणि मग आपले शिवाजी महाराज आले की ते डेफिनेटली लोक बघतील. पहिलं हे होतं मला की लोकांनी पाहिला पाहिजे पिक्चर. आणि तो मी मला असं वाटतं की मी जेवढा ठरवला तेवढा आलाय ते सिनेमात. तो सिनेमा बघितल्यावर तुमच्या कुठेतरी संवेदना थोड्या जाग्या होतील, तुम्हालाही वाटेल की नाही आपण पण काहीतरी करायला हवं. काय असतं, माणूस ज्यावेळेला काही प्रॉब्लेमचं सोल्युशन बघत असतो ना, तो दुसऱ्यांनी काय करावं हेच बघत असतो. पण तुम्ही थोडा विचार केला तर आपणही करू शकतो.
नक्कीच.
तर ते जर का मला जमलं तर बस माझं उद्दिष्ट सफल होईल.
नक्कीच. सिद्धार्थ सर तुमच्याकडे येईल. श छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका जेव्हा तुमच्याकडे आली आहे तर काय मनात भावना होती एकतर सगळ्यात पहिले, आणि अ, एकतर रौद्र अ, जरा रूप दाखवलं आपण शिवाजी महाराजांचं ह्याच्यामध्ये दिसतंय, चिडलेत ते भयानक, तर हा सगळा प्रवास तुमच्यासाठी कसा होता, अनुभव कसा होता?
माझ्यासाठी प्रचंड एनरिचिंग एक्सपिरियन्स होता. छत्रपती शिवाजी महाराज आजची आपली महाराष्ट्राची परिस्थिती बघून त्यांना ज्या यातना होत आहेत आणि ते खाली आलेत आणि शेतकऱ्यांची आपण म्हणजे गेल्या दहा वर्षात जर बघितलं तर एक लाख बारा हजारपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत.
तो हा आकडा भीषण आहे आणि तो काही कमी नाही होते. म्हणजे महाराज असताना कुठल्याही शेतकऱ्याने आत्महत्या केली नाही. तेव्हाही दुष्काळ होता, तेव्हाही पूर येत होते, तेव्हाही सगळं होत होतं, पण कोणी आत्महत्या करत नव्हतं, कारण त्यांचं जे कृषीचं धोरण होतं शेतकऱ्यांच्या हिताचं होतं. पण मग आज आपण बघतो की आजची परिस्थिती, आता सगळं प्रगत झालंय जास्त प्र तरी हा आकडा इतका भीषण का वाढतोय? तर हे म्हणजे हे त्यामुळे ही भूमिका आणि हा विषय आल्यानंतर एक ॲक्टर म्हणून समाधान होतं. आपण एक मोठी भूमिका करतोय, त्याचं सादरीकरण आहे, आपण एक हिरो म्हणून असं काहीतरी प्रेझेंट होणार आहे, विषय उत्तम आहे, सगळंच होतं. पण एक माणूस म्हणून जी एक जाणीव निर्माण होते ना, की आपण सगळेच जण असं म्हणतात की आपण एक समाजाला काहीतरी देणं लागत असतो, तर ते वाचून ते परफॉर्म करताना एक प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली आणि ती प्रेक्षकांच्या मनात निर्माण व्हावी, कारण अस्वस्थतेतूनच आपण काहीतरी सोल्युशन ओरिएंटेड शोधण्याचा प्रयत्न करतो. तर माझ्या माझ्यासाठी म्हणून सुद्धा मी खूप, मला ते हिट झालं आणि आपण काहीतरी केलं पाहिजे आणि मी खरंच करणार आहे, मी नुसतं बोलत नाही आहे. तर मला असं वाटतं की मी इतका अनअवेअर का होतो ह्या गोष्टीच्या बाबतीत, इतकं म्हणजे स्वतःच्या बाबतीतलंच बरंच रिअलायझेशन या रोलमुळे मला झालं आणि मला असं वाटतं की हे जास्तीत जास्त लोकांना झालं पाहिजे आणि हा जो प्रश्न आहे हा संपून गेला पाहिजे, कारण ह्या विषयावर आपण एक चित्रपट बनवतो आहे किंवा तो बनवावा लागतो आहे, सरांना हा विचार मांडावा असं वाटतो, हेच फार त्रासदायक आहे. याच्यावर पिक्चर नाही झाला पाहिजे ऑनेस्टली, पण तो आजची गरज म्हणून तो केला आहे. तो इतका असा एक्सपिरियन्स होता.
अ, या कालच तो पोस्टर आलाय आणि इतका वेगळा लूक आहे या सिनेमामध्ये. कशी तयारी तुझी झाली आहे आणि पुन्हा एकदा महेश मांजरेकर यांच्या अ, सिनेमामध्ये अ, एक विलन किंवा खलनायक तू साकारतोयस का आणि त्याच्याबद्दलची तुझी तयारी कशी होती?
तयारी म्हणजे <clears throat> एकतर सरांनी आपल्या आपल्याला भूमिका दिली की आपण जरा एक्सायटेड होतो, कारण शेवटी महेश सरांच्या फिल्ममध्ये काम करायचं असतं आणि प्रत्येक प्रत्येक कलाकाराचं स्वप्न असतं की अं, एवढ्या मोठ्या दिग्दर्शकाच्या हाताखाली काम करावं. पण अं, खरंच मी काय, सिद्धार्थ काय, विक्रम काय, आम्ही सगळे नशीबवान होत की अं, सर ज्या पद्धतीने आमच्याकडून काम करून घेत आहेत, म्हणजे त्यां ते आमचं कौतुक करतं की आमच्या ते टॅलेंट आहे म्हणून आम्ही करतो, पण ते टॅलेंट हेरणारी पण लोकं असावी लागतात, तो विश्वास टाकणारे लोकं असावी लागतात. आणि मला असं वाटतं की मला ते सरांचं एक खूप आवडतं त्यांच्या स्वभावातलं, ते त्यांच्या गोष्टीवर ठाम असतात. मला हे हवं आहे तर हे हवं आहे, तर त्या ठाम पद्धतीने त्यांनी मला त्यांनी माझ्यावर जबाबदारी टाकली की ही भूमिका तू करतोस आणि अशा पद्धतीने होणार आहे. आणि मला असं वाटतं की ती जबाबदारी मी दे धक्कापासून सरांबरोबर हा प्रवास सुरू झाला आहे. तर जेव्हा जेव्हा सरांनी माझ्यावरती जबाबदारी टाकली ती पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करत असतो ॲज अ ॲक्टर, सरांच्याच आशीर्वादाने. सो आत्ता जी भूमिका करतोय त्यातलं ते लुक असेल, त्याचा वॉक असेल, ज्या पद्धतीने तो बोलतोय, सरांनीच कथा लिहिलेली असल्यामुळे त्या कथेत तो कुठे येतोय हे सगळं सरांनी ठरवलं आहे. मी फक्त प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केला आहे, पण खूप आनंद होतोय प्रामाणिकपणे. काल वाढदिवशी माझं पोस्टर आलं, सिनेमाचा टीजर, ट्रेलर, यांनी आधीच माझा रसिक प्रेक्षक एक ते भारावून गेलेत. ज्या पद्धतीने सिद्धार्थचा परफॉर्मन्स त्यांनी ट्रेलरमध्ये पाहिला, सिनेमात तो पाहायचा त्यांना, आणि आता आणखीन कुठेतरी एक छान माझा पण लुक आला आहे, त्यामुळे ती उत्सुकता आणखीन छान तयार झाली आहे. सो ॲक्टर म्हणून, प्रेक्षक म्हणून दोन्ही बाजूनी मी आता मला बघायचा सिनेमा एकतीस ऑक्टोबरपासून असं झालं आहे. पण मायबाप रसिक प्रेक्षक मराठी सिनेमावर भरभरून प्रेम करतायत आणि हा आपला विषय, आजचा विषय, आणि मला मला तेच म्हणायचं असतं की जी भव्यता हवी आहे मराठी सिनेमातली, जे मनोरंजन हवं आहे, जो थॉट हवा आहे, प्रेझेंटेशन हवं आहे, हे सगळं आहे. आणि ते स्वतः छत्रपती शिवाजी महाराज येत आहेत काहीतरी सांगायला आपल्या बळीराजाविषयी. सो आणि ती दोन मुलं ज्यांचं कौतुक सरांनी केलं आता, त्रिशा आणि भार्गव, ह्या ह्या सिनेमातले सगळे कलाकार उत्तम आहेत आणि विषय चांगला आहे. त्यामुळे ह्या सिनेमात ह्या सिनेमाचा भाग होणं हीच मोठी गोष्ट आहे. तर बघूया आता.
नक्कीच. आणि सिनेमात तुम्ही दाखवताच आहे की अ, श- शिवाजी महाराज खालती येऊन आपल्या आता त्याच्याबद्दल काही राग व्यक्त करतायत किंवा जे काय, तर जर का तुमच्या खऱ्या आयुष्यात, मी तिघांनी विचारेल, कोणी उत्तर द्या, तर तुमच्या खऱ्या आयुष्यात सकाळी उठून तुमच्यासमोर छत्रपती शिवाजी महाराज आले तर त्यांना काय इच्छा तुम्हाला सांगावीशी वाटेल तुमची, किंवा काय आशीर्वाद घ्यावासा वाटेल त्यांच्याकडनं?
मला त्यांना एकच सांगावंसं वाटेल की इकडे सगळ्यांना बुद्धी द्या की त्यांच्या विचारात असलेला महाराष्ट्र इथे घडू दे.
हम्म.
आणि महाराष्ट्र हे दिल्लीचे तख्त राखतोच, पण महाराष्ट्र हा त्यांनी जसा विचार केला तसा सगळ्या बाजूने इकडचा बळीराजा खूप सुखात राहू दे, इकडचे सगळे मराठी माणसं खूप आनंदात राहू दे.
हम्म.
आणि महाराजांनी मग चिडायची गरज लागणार नाही.
खरंच आहे.
ते शांतपणे बसून त्यांचं जे जे आपले राज्य चालवतील त्यांचं कौतुक करू दे, असं एक परिस्थिती निर्माण करा.
नक्कीच. अ, जाता जाता प्रेक्षकांना काय अपील करायला आवडेल?
दोन
मी गेलो मागे.
एकतीस ऑक्टोबरपासून आमचा सिनेमा संपूर्ण महाराष्ट्रात, जगभरात रिलीज होतोय. ज्या पद्धतीने प्रत्येक सिनेमावर प्रेम करता, हा आपला विषय, आजचा विषय. आणि मला नाही वाटतं की चांगलं आलं की मायबाप रसिक प्रेक्षक थिएटरमध्ये जातातच. तर चांगला विषय आणि चांगला सिनेमा तुमच्यासाठी येतोय, नक्की बघा तुमच्या जवळच्या थिएटरमध्ये पुन्हा शिवाजीराजे भोसले.
एकतीस October.
Thank you so much आणि खूप साऱ्या शुभेच्छा.